Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांना शुभेच्छा देऊया. त्यांची वाटचाल फार मोठी आहे, कामगिरी जबरदस्त आहे.
खेडचे उपविभागीय अधिकारी सुदर्शन पाटील यांची छत्रपती संभाजीनगरला बदली. नवनियुक्त उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांनी स्वीकारला खेडचा पदभार. या निमित्ताने सुदर्शन पाटील यांचा निरोप समारंभ आणि अमोल मांडवे यांचा स्वागत समारंभ खेड उपविभागाने आयोजित केला होता. या निमित्ताने खेड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे, मंचर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण फुगे, घोडेगावचे इन्चार्ज किरणकुमार भालेकर, पारगावचे in-charge Netaji Gandhare, API Deepak Karande, API Kabugade, API Snehal Gurav, PSI Lokare, PSI Kamble, PSI Dnyaneshwar Raut, PSI Sagar Khabale, PSI Shete, PSI Yash Yadav, PSI Sharad Ghodke, PSI Mahesh Pawar आणि खेड, मंचर, घोडेगावचे अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. साहेबांना पुढील कारकिर्दीसाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्यात.
ज्यांनी चार्ज घेतला, आदरणीय पाटील साहेबांचा धुरा जो गेल्या 2.5 वर्ष अत्यंत खेड डिव्हिजननी जे नाव कमवलं, त्या डिव्हिजनचा पुढचा वारसा चालवण्याची संधी मिळणारे आदरणीय. आता चार पोलीस स्टेशन आहेत सर. खेड डिव्हिजनच्या हद्दीमधील खेड पोलीस स्टेशन MIDC लगत असलेलं पोलीस स्टेशन आहे, ज्या ठिकाणी MIDC regarding crime होता. मंचर या पोलीस स्टेशनला जातीय गुन्ह्यांच्या पार्श्वभूमी असलेलं पोलीस स्टेशन आहे, परंतु या ठिकाणी लव जिहादसारखा विषय असू दे सर, दर्ग्याचं अवहेलना झालेला प्रकार असू द्या, मंचर पोलीस स्टेशनच्या वतीनं कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही डाग लागू न देता यशस्वी.
उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील सर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे सर, माननीय पोलीस निरीक्षक खेड राजकुमार केंद्रे सर.
मी जे त्यांचा अनुभव घेतला, खूप चांगला अनुभव होता. सरांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर सर एक उत्कृष्ट हॉकी प्लेअर आहे. त्यांच्यामध्ये हॉकी प्लेअर असल्यामुळं उत्कृष्ट सांघिक भावना आहे. लोकांना सांभाळून घेण्याची खूप चांगली त्यांच्याकडे टेक्निक आहे. लोकांना ते सांभाळून घेऊन एक चांगल्या प्रकारे पुढे नेण्याची त्यांच्याकडे कला आहे.
त्यावेळेस देखील सरांचं पहिल्यांदा इंटरॅक्शन होतं, एक गोपनीय जबाबदारी होती सगळ्यांना. तर त्यावेळेसचे SP Arvind Deshmukh साहेब यांनी PI साहेबांना सांगितलं की DYSP Sudarshan Patil साहेबांना बोलवून घ्या. तर आम्हाला त्यावेळेस साहेब नवीनच आले होते.
तसेच सर्व प्रभारी अधिकारी, सर्व अधिकारी अंमलदार, पत्रकार बंधू भगिनी, तसेच सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनी, सर्वांना माझा प्रणाम.
आता आजचा खरं तर स्वागत समारंभ असा कुठे नसतो, हा फक्त निरोप समारंभच असायला पाहिजे. ठीक आहे, आपण 2 वर्ष आता सोबत राहणारच आहे, 2 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त. तर आता सुदर्शनबद्दल मी जास्त बोलणार नाही. आम्ही बॅचमेट आहे आणि आम्ही एवढे चांगले मित्र आहेत की आम्ही जास्त न बोललेलं बरं एकमेकांबद्दल, कारण जेवढे जास्त चांगले मित्र तेही पण पब्लिक समोर जास्त बोलण्यासारख्या गोष्टी नसतात. त्याच्यामुळे अत्यंत तुम्ही जे सांगितलं सुरुवातीला ते ऐकून मला कुठलंही आश्चर्य वाटलं नाही. तुम्ही जे सुदर्शनची कामाची पद्धत सांगितली असेल, त्याचं हसतमुख असणं सांगितलं असेल, त्याचा स्वभाव सांगितला असेल, त्याच्यामुळे तुमच्या जे कामाच्या वातावरणामध्ये फरक पडला याच्याबद्दल मला कुठलंही आश्चर्य वाटलं नाही, कारण ते आम्ही अनुभवलेलं आहे. ट्रेनिंग तुम्ही सगळ्यांनी ट्रेनिंग केलेलं आहे. आपण ट्रेनिंग कसं असतो म्हणजे आपली बॉडी तर ब्रेक होतेच, पण असे बरेच प्रसंग असतात की त्यावेळी माइंड पण ब्रेक होतो आपला. आणि अशा अनेक प्रसंगातून सुदर्शनने आम्हाला बाहेर काढलेलं आहे. त्याच्या कमेंट्स असतील, त्याचं बोलणं असेल, what ever जे असेल, पण त्याचा स्वभाव असा आहे की त्या तणावाच्या परिस्थितीमधून त्यानं आम्हाला बऱ्याचदा बाहेर काढलेला आहे. त्या ट्रेनिंगचा त्रास असेल किंवा काय असेल, त्याच्यामुळे तुम्ही जे सांगितलं ते काय मला असं आश्चर्यकारक नव्हतं किंवा नवीन नव्हतं. आणि एक वेगळ्या प्रकारचा अभिमान सुद्धा वाटतोय की म्हणजे सुदर्शन इथं एवढं काम चांगलं केलेलं आहे आणि त्याची तुम्ही सर्वांनी जी शब्दांमध्ये आणि तुमच्या चेहऱ्यावरच्या हावभावामध्ये
असताना या 2-2.5 वर्षामध्ये जे आपण त्या एरियामध्ये किंवा त्या आपल्या उपविभागामध्ये किंवा हद्दीमध्ये जे काही आपण संबंध प्रस्थापित केलेले असतात, जे संबंध आपण समाजासोबत, समाजातील विविध घटकांसोबत आपण स्थापन केलेले असतात, तर ते संबंध अतिशय जिव्हाळ्याचे होतात आणि त्यांना सोडून जाणं तेवढाच त्रास देखील होतो निरोप घेत असताना. परंतु हा आमच्या नोकरीचा भाग आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं एक्सक्यूज आम्हाला देता येत नाही. तर मला असं वाटतं की ज्या पद्धतीने सर्वांनी यामध्ये माझ्याविषयी जे काही बोलले, तर एक त्याच्यातून मला असं वाटतं की असं वातावरण तर ते तयार करत नाहीयेत ना की बाबा अमोल मांडवे साहेबांनी पण माझ्यासारखेच वागावं, म्हणजे आमचा पुढचा 2-2.5 वर्षाचा कार्यकाळ अतिशय चांगला जाईल. आणि दुसरी गोष्ट, मला असं काही जाणवतंय की मी काही कमी पडलो का काय, हे पोलीस खात्यात सगळे एवढे खुश राहू शकतात का? तर असो, तुमच्या अनुषंगाने जे काही चांगलं काम मी केलंय, तर अमोल मांडवे साहेब देखील तेवढेच कर्तबगार अधिकारी आहेत आणि त्या माझ्याकडून तुमच्या मते जे चांगलं काम झालेलं आहे तर ते चांगलं काम ते त्यापेक्षाही अजून पुढे घेऊन जातील, ही मला विश्वास आहे हा मला.